Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं मराठा आरक्षण आंदोलन आज दुसऱ्या दिवशी सुद्धा मुंबईमध्ये दाखल झाले. पावसाचा तडाखा, चिखल, गैरसोय असून सुद्धा राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो आंदोलक आझाद मैदानावर जमले आहेत. या ठाम उपस्थितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की ती म्हणजे मराठा समाजाचा संयम आता संपला असून मागण्या पूर्ण झाल्याशिवाय ते मागे हटणार नाहीयेत. नेमका Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणाचा घटनाक्रम काय आहे आणि सध्याचं आझाद मैदानातील वातावरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकशाहीत आंदोलन हे अधिकाराचं साधन आहे, पण जेव्हा समाजाला वारंवार आश्वासन मिळतात आणि ती प्रत्यक्षात उतरवली जात नाहीत तेव्हा रस्त्यावर उतरून आवाज उठवणं अपरिहार्य ठरतं. Manoj Jarange पाटील यांचा संघर्ष नेमकं हेच अधोरेखित करणारा आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मागण्या मान्य होईपर्यंत माघार घेणार नाही. राज्य सरकार एका कोंडीत सापडलेलं दिसतंय. एका बाजूला मराठा समाजाचा दबाव तर दुसऱ्या बाजूला obc समाजाच्या आरक्षणावरील हक्कांचा प्रश्न. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही सांगत आहेत की दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून देता येणार नाही, म्हणजेच आरक्षणाचं गणित अधिकच गुंतागुंतीचं आहे. सरकारला ठाऊक आहे की फक्त आश्वासनं देऊन आंदोलन संपणार नाही. कायदेशीर, संविधानिक आणि दीर्घकालीन तोडगा काढणं हाच आता एकमेव मार्ग आहे. पण प्रश्न असा येतोय की तो मार्ग शोधण्याची खरी राजकीय इच्छाशक्ती आहे का? आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष आपापली भूमिका घेऊन उभे आहेत. कोणी समाजाच्या भावनांना पाठिंबा देतंय तर कोणी गोंधळ वाढवण्याचं काम करतंय. हायकोर्टाने आंदोलनावर बंधनं घातली. सरकारने फक्त एका दिवसाची परवानगी दिली असली तरी सुद्धा जरांगे पाटील हे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. Manoj Jarange पाटील म्हणालेत की कितीही दिवस लागले तरी संघर्ष सुरूच राहील. यावरून आंदोलन थांबण्याची चिन्ह दिसून येत नाहीयेत, पण खरी जबाबदारी सरकारची आहे. लोकशाहीमध्ये संघर्ष अनिवार्य असतो, पण त्याचं समाधान सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. मराठा समाजाचं आरक्षण हा केवळ एका समाजाचा प्रश्न नाही, तर Maharashtra च्या सामाजिक आणि सांस्कृतिक समतोलाचा प्रश्न आहे. लोकांना झुंजवणं हे सरकारचं काम नाही, तर त्यांना न्याय देणं ही खरी जबाबदारी आहे. आज गरज आहे ती राजकीय फायद्याचा विचार बाजूला ठेवून ठाम, स्पष्ट आणि न्याय तोडगा शोधण्याची. अन्यथा हा संघर्ष Maharashtra च्या सामाजिक सलोख्यावर परिणाम करेल.
Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनांबाबत जर बोलायचं झालं तर त्यांचं पहिलं उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी Antarwali Sarati येथे झालं होतं. Manoj Jarange पाटील यांचं दुसरं उपोषण हे सुद्धा अंतरवालीत होतं आणि ते पंचवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये होतं. तर तिसरं उपोषण सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नवी मुंबई येथे झालं होतं. चौथं उपोषण दहा ते सव्वीस फेब्रुवारी आंतरवाली सराटीत झालेलं, तर पाचवं उपोषण हे चार ते दहा जून या कालावधीत दोन हजार चोवीस मध्ये अंतरवाली सराटीतच घेतलं होतं. सहावं उपोषण वीस ते चोवीस जुलै अंतरवाली सराटीत दोन हजार चोवीस मध्ये, तर सातवं उपोषण पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सराटीमध्येच होतं. तर आठव्या उपोषणाबद्दल बोलायचं झालं तर सध्याचं मुंबईतील आझाद मैदान येथील एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू झालेलं हे आंदोलन. Manoj Jarange पाटील यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत तर मराठा आणि कुणबी हे एक आहेत याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. हैदराबाद गॅझेटियर लागू करा, तसेच सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करण्यात यावं. ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगे सोयरे घ्या, सगे सोयरे पोट जात म्हणून घ्या. यासोबतच मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे माफ करा आणि आमचं कायद्यात बसणारं आरक्षण आम्हाला द्या, अशी Manoj Jarange पाटील यांची मागणी आहे. Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकास्त्र डागलंय. सरकार बदलत असतं हे आयुक्तांनी विसरू नये. सुविधा पुरवणं हे पालिकेचं काम आहे. आमचं पाणी बंद केल्यास आयुक्तांना सुट्टी नाही. मराठ्यांच्या संयमाचा अंत पाहू नका. फडणवीसांना Maharashtra अस्थिर करायचा आहे, सरकार बदलू दे, मग सगळ्यांचा हिशोब करणार, असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिलाय. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदान या ठिकाणी जे सुरू झालेलं हे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आता खरं तर कोणत्याही आंदोलकांची विशिष्ट अशी सोय करण्यात आली नाहीये, त्यांची गैरसोय होताना पाहायला मिळते. तर आता हे आंदोलन खरं तर त्याची मुदत जी आहे ती एक दिवसाचीच होती, पण नंतर ती वाढवण्यात आली. शनिवार रविवारी हे आंदोलन नसणार असं सुद्धा इशारा देण्यात आला होता, पण तरी सुद्धा या आंदोलनाची मुदत वाढवण्यात आली आहे, कारण मराठा आंदोलक हे मागे हटायला आता तयार नाहीयेत. तर येणाऱ्या काळात नेमकी Manoj Jarange पाटील यांच्याकडून कोणती भूमिका घेतली जाते, तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेमकं काय सूचित करतात आणि आता मराठा समाज, मराठा बांधव जे एकत्र आल्याचं चित्र आहे त्यांची आता कशा प्रकारे सोय केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितपणे मी आपल्याला सांगितलं की आपण त्याकरताच ही समिती तयार केलेली आहे. ती समिती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर विचार करते आहे, त्याच्यानंतर चर्चा देखील करेल. जी काही चर्चा त्या ठिकाणी आवश्यक आहे ती चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करू. वेगवेगळ्या लेवलवर ही चर्चा होत असते, त्यामुळे आणि यापूर्वीही चर्चा एक प्रकारे कमिटीने सुरूच केलेली आहे, कारण मागण्यांवर कमिटीची एक बैठक देखील झालेली आहे आणि मग त्यातनं कमिटीने वेगवेगळे म्हणजे त्या मागण्यांच्या संदर्भात कायदेशीर पोझिशन काय आहे, आता शिंदे समिती आहे, शिंदे समितीचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे, शिंदे समितीला ऑलरेडी एक्सटेन्शन देण्याचा ठराव देखील या कमिटीने घेतलेला आहे. त्यामुळे असं नाहीये की कमिटी काही करत नाही, कमिटी करतेच आहे. ही एम्पावर्ड कमिटी आहे, या कमिटीला शासनाचे सगळे अधिकार आहेत. ही कॅबिनेटची कमिटी आहे, कॅबिनेटच्या सब कमिटीला कॅबिनेट पुढे जावं लागत नाही. कॅबिनेटची सब कमिटी ज्यावेळेस एखादा निर्णय करते त्यावेळेस तो कॅबिनेटचा निर्णय म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. अशा प्रकारची एम्पावर्ड कमिटी आपण तयार केली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे त्यातनं जो काही तोडगा काढायचा तो आपण काढू, मात्र कुठेही लोकांना त्रास होईल असं वागणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे माझं आव्हान आहे की लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नये.
एकूणच मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.